हे बघा, गेले कित्येक वर्षापासूनची मागणी होती की ठाणा स्टेशनवर प्रवाशांची संख्या दिवसेंदिवस वाढते, त्यामुळे लोकल ज्या बारा डब्याच्या आहेत त्या पंधरा डब्याच्या लोकल त्या ठिकाणी थांबल्या पाहिजेत.
अरे
या दृष्टीने मी खासदार आल्यापासून झाल्यापासून मी पाठपुरावा केला आणि आपण पाहताय प्लॅटफॉर्म नंबर दोन, प्लॅटफॉर्म नंबर तीन आणि प्लॅटफॉर्म नंबर चार हे लोकलचे जे प्लॅटफॉर्म आहेत त्याची बारा डब्यांच्या ठिकाणी पंधरा डबे थांबावे या दृष्टीने काम सुरू झालेलं आहे आणि त्या कामाची
अरे तो ए
हो प्रवीण सर, बूम घ्या ना पुढे, आवाज नाही येणार.
पाहणी करण्याकरता मी या ठिकाणी आलो होतो. वारंवार मागणी करून या लोकांच्या मागण्या आम्ही पूर्ण केलेल्या आहेत.
ए गप रे.
प्लॅटफॉर्म नंबर तीनवर एक मंदिराची अडचण, छोटं मंदिर आहे, त्याची अडचण त्या ठिकाणी येत होती, त्यामुळे ते काम थांबलं होतं. त्याही कामाची आम्ही पाहणी केली आणि आम्ही रेल्वेला सांगितलेलं आहे की ते मंदिर आहे, ते छोटंसं मंदिर आहे, ते आपण दुसरीकडे शिफ्ट करू आणि त्या ठिकाणी प्लॅटफॉर्मची काय लांबी वाढ वाढणार आहे ती वाढवूया, कारण दिवसेंदिवस प्रवासी वाढतायत आणि त्या छोट्याशा मंदिरामुळे जर तो प्लॅटफॉर्म वाढणार नसेल तर लोकांची गैरसोय होणार आहे होणार आहे आणि बाप्पा हा नेहमी भक्तांच्या पाठीमागे उभा राहतो आणि त्यामुळे बाप्पा आपल्या पाठीमागे उभं राहील आणि त्याला थोडंसं आपण दुसऱ्या जागी स्थलांतर करू अशा पद्धतीचे निर्देश या ठिकाणी दिलेले आहेत. शेवटी लोकांची सुविधा महत्त्वाची आहे, त्याचबरोबर एक्सिलेटरचे जे काम सुरू आहे ते थोडं संथ गतीने सुरू आहे. तीन दिवसानंतर जे काय फुटिंगचं काम आहे ते सुरू करायला सांगितलेलं आहे आणि मी स्वतः त्या ठिकाणी येईल. पावसामुळे येणारा प्रचंड पडत असलेला पाऊस आणि त्यामुळे रेल्वेचे काही नियम आहेत, काही काम करता येत नाही, परंतु पाऊस गेलेला आहे, त्याही एक्सेलेटरचं काम सुरू होईल. त्याचबरोबर सात आणि आठ नंबर प्लॅटफॉर्मवरचं एक एक्सेलेटर आहे, नऊ आणि दहा नंबरचं जे एक्सेलेटर आहे त्या संदर्भी त्या संदर्भात सुद्धा आम्ही पाठपुरावा करतोय. चार एक्सेलेटर आम्ही खासदारकी आल्यानंतर ती सुरू झालेली आहे आणि लोकांच्या सेवेत आलेले आहेत. आपण पाहताय त्या ठिकाणी जो काय आराम कक्ष आहे तो सुद्धा चांगल्या पद्धतीत, कॅन्टीन चांगल्या पद्धतीत केलेली आहे, बाथरूमची अवस्था सुद्धा चांगली आहे. यापूर्वी बाथरूमच नव्हती, परंतु अर्थात काही वेळा त्या ठिकाणी दुर्गंधी होत असते. रेल्वे प्रशासनाने डीमार्टला दोन बाथरूम दिलेली आहेत. डीमार्टने आत्तापर्यंत काही काम सुरू केलेलं नाही आहे, त्याचासुद्धा पाठपुरावा करतोय. आजच आम्ही त्या तशा पद्धतीत अधिकाऱ्यांशी बोलणार आहोत. डीमार्ट जर काम करत नसेल तर ते काम रेल्वे प्रशासनाने दुसऱ्या एजन्सीला कडनं करून घ्यावं, हे सुद्धा निर्देश या ठिकाणी दिलेले आहेत. जास्तीत जास्त सुविधा प्रवाशांना देण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय. आम्ही म्हणत नाही की शंभर टक्के आम्ही प्रवासी समाधानकारक सुविधा देत आहोत, परंतु यामध्ये सुधारणा करण्याचा प्रामाणिकपणे आम्ही प्रयत्न करत आहोत. आपण पाहताय शेड नव्हते प्लॅटफॉर्मवरती, शेडची कामं सुरू झालेली आहेत, शेड बसलेली आहेत. चांगल्या पद्धतीने पावसापासून संरक्षण करण्याकरता सर्व प्लॅटफॉर्मवरती शेड त्या ठिकाणी सुरू आहेत. आपण या स्टेशनची पाहणी करावी. पूर्वीचं स्टेशन आणि आताचं स्टेशन यामध्ये तुम्हाला बदल नक्कीच दिसेल.
तर नवीन इमारतीचं देखील काम अ, युद्ध पातळीवर सुरू आहे. पार्किंग असणार आहे, कशा पद्धतीने पार्किंग असणार आणि खोल्या कशा असणार?
लोकांना फायदेशीर राह राहील आणि प्रवाशांना चांगल्या सुविधा देतील अशा पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न आम्ही करतो.
तर मुंब्रा अपघाता प्रकरणात पाहायला गेलं तर सी एस टीला मोठं आंदोलन छेडलं होतं, त्यामध्ये पाचपैकी दोन जणांचा मृत्यू झाला. ठाण्यात देखील अनेक घटना घडल्या. कसं बघता अजून गुन्हा दाखल केला नाही, कारवाई झाली नाही.
बघा, त्याची चौकशी सुरू आहे आणि चौकशीचा निर्णय रेल्वे प्रशासनाने लवकरात लवकर लावावा आणि याला जबाबदार कोण याची हे निश्चित करावं आणि त्याच्यावरती कारवाई व्हावी, जेणेकरून भविष्यात अशा पुढे घटना घडणार नाहीत.
आज
तर विस्तारित रेल्वे स्थानक जे आहे ते पालिकेने त्याचं काम पूर्ण केलं त्यांचा पार्ट, पण रेल्वेकडून अजून काहीच हालचाल होत नाही. तुमची पण बैठक झाली, तुमचं पत्र पण दिलं होतं, नेमकं काय स्थिती आहे?
आम्ही पुन्हा रेल्वेकडून जे काही शुल्क जे आहे त्या संदर्भात वाटाघाटी सुरू आहेत आणि मला वाटतं लवकरच ते काम मार्गी लागेल.
सर, ती मुलुंड आणि ह्याच्या ठाण्याच्या दरम्यानचं देखील
काही कोर्ट आणि ह्याच्यामध्ये काही गोष्टी अडकलेल्या आहेत, पण लवकरच ते काम मार्गी लागेल. आणि आपण पाहताय महानगरपालिकेकडनं जे इन्फ्रा निर्माण करायचं आहे ते आपण ते पूर्णपणे त्या ठिकाणी करतोय. काही घरं शिफ्ट करायचे आहेत, त्या संदर्भात पण लवकरच निर्णय घेण्यात येईल.
मुलुंड आणि ठाण्याच्या मधलं स्थानक असणार आहे, ते कधीपर्यंत लोकांना त्या ठिकाणी प्रवास करता येईल?
कायदेशीर काही अडचणी निर्माण झालेल्या आहेत, रेल्वेच्या काही अडचणी त्या लवकरच दूर होतील आणि जवळजवळ महानगरपालिकेकडून करणारी जे काम करायचं आहे ते जवळजवळ अंतिम टप्प्यात आहे.
रूम वरती घे. सर, गेले काही